नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील प्राथमिक शिक्षकांसाठी टीईटी परीक्षेबाबत आताची महत्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील प्राथमिक शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आता टीईटी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. याकरिता शिक्षकांना राज्य सरकारमार्फत प्रथम संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. इयत्ता पहिली ते आठवी करिता नियुक्त शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निर्देशानुसार शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. याकरिता राज्य सरकारमार्फत टीईटी परीक्षेचे आयोजन करण्यात आले आहे. ही परीक्षा दिनांक तेवीस नोव्हेंबरला असणार आहे. ही पहिली संधी असणार आहे. सदर परीक्षा दिवाळी सणाच्या नंतर लगेच येत असल्याने शिक्षकांना आता दिवाळी सणाच्या सुट्टीमध्ये अभ्यास करावा लागणार आहे हे निश्चित आहे. टीईटी परीक्षा होण्यासाठी दोन वर्षाची मुदत. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार दोन वर्षाच्या आत सदर शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले आहे. सदरची मुदत ही ज्यांचे वय हे बावन्न वर्षपर्यंत आहे त्यांच्यासाठी असणार आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी टीईटी परीक्षेचे आयोजन केल्याने आता शिक्षकांना ऐन दिवाळी सुट्टीमध्ये अभ्यासाला सुरुवात करावी लागणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.